वर्मा लॉन्स तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण लग्न समारंभासह कोणताही खास कार्यक्रम आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा विशाल व सुंदर हिरवळ आकर्षक व प्रशस्त लॉन सुरक्षित पार्किंग सुविधा उत्कृष्ट केटरिंगची सोय स्टेज लाईट्स डेकोरेशन उपलब्ध वर्मा लॉन्स ठिकाण एवला नाशिक रोड एरणगाव एवला एवला नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी पुष्पा गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली यावेळी पुष्पा गायकवाड यांचा उपनगराध्यक्षपदासाठी पदासाठी एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाला होता पीठासीन अधिकारी नगराध्यक्ष राजेंद्र तसेच तुषार आहेर यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत उपनगराध्यक्षपदी पुष्पा गायकवाड स्वीकृत नगरसेवक पदी भाजपचे समीर समदडिया राष्ट्रवादीचे अमजित शेख तसेच शिवसेनेचे रुपेश दराडे यांची अधिकृत घोषणा बैठकीत करण्यात आली यावेळी खासदार समीर भुजबळ यांनी नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष पुष्पा गायकवाड स्वीकृत नगरसेवक समीर अमजद शेख यांचा सत्कार केला आजच्या अध्यक्ष पदाची निवड होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी या संयुक्त विद्यमाने आम्ही ही निवडणूक लढवलेली होती आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे जे निवडून आलेले आमचे उमेदवार जे आहेत पुष्पाताई गायकवाड यांना जे आहे सर्व नगरसेवकांच्या मताने एकमत होऊन जे आहे त्यांची उमेदवारी आम्ही केली होती आणि आज आशा ते जे आहे बिनविरोध हे अशा त्या निवडून आलेल्या आहेत मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे उपनगराध्यक्षपद हे जे आहे आमच्याकडे आलेले आहे आणि येवलेकरांनी जो भुजबळ साहेबांवर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाच्या प्रती दोन्ही लोक जे आहेत आणि सर्व नगरसेवक मंडळी येवल्याच्या विकासासाठी प्राधान्याने काम करत राहतील आणि त्यासाठी मी सर्वांना जे आहे मनापासून शुभेच्छा देतो त्याचबरोबर जे आहेत दोन स्वीकृत नगरसेवक जे आहेत ते सुद्धा त्यांची सुद्धा निवड आज झालेली आहे

बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेलसमोर येवला बटाव फोटो स्टुडिओ